तुम्ही भाजप सोबत आला विजय झाला त्याबद्दल भावना काय तुमच्या अगोदर पासून पण जय वातावरण चांगलंच होत आणि आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी, मी, मी सांगितलं होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील मी कमीत कमी चार ते पाच कोपरा साहेब सांगितलं आठ ते दहा किती वाढले शब्द राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी घेऊन ते झाली झाले पलटायच्या जागेवर पण म्हणणार सोनिया गांधी रामबाऊ झाले जास्त काय झाले माहितीये का रामभाऊ हा सातारा जिल्ह्याला कॅन्सर आहे की सगळ्यांनी ठरवतो आतून माझ्यासारख्या जयभाऊसारख्या सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं की एकदा कॅन्सर घालवायचं होतं मताच्या रूपाने दोघं बंधू एकमेकाच्या गळ्यात पडला त्यावेळेस भावना नेमक्या काय काय बारा वर्षानंतर एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकाला भेटतात त्याच्या भावना असतात त्यांना सांगण्यासारख्या किल्ला तो भाजपचा बाले किल्ला पुढे दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची एक हिसा नाही असं वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनीच सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवार ज्यावेळेस इथं आले त्या त्या भाषणात ते एकदा पण म्हणले साहेबांनी उघडून त्या निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले त्यांचं उलट असत पवार साहेबांचं हमेशा उलट असत पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली हा विजयाचा बर का शेखर भाऊकोर यांचा हा विजयचा लेडचा विषय आहे सुरेंद्र कुतके पण म्हणाले पोराठवाडी ते साडा भाऊ होते ज्ञान गेलेलं आहे त्याला बेरज धरू नका त्याच्या मायनीत कार्यक्रम त्याचा करेक्ट केला आणि खटाव तालुक्यात न आठ हजार लीड मध्ये झोक नाही हो हे म्हणलं की प्रभाकर गारगे म्हणले होते की जय शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होत एक होते तर मग आता लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारचं लीड आहे मग अस्मिता आठ हजारावर वर राहिली का तुमची आठ हजारच लीड आम्हाला मिळाली ही अस्मिता तुमची तुला पुढच्या बाटलीचं चिन्ह परमनंट द्या जसं जयाबाला परमनंट अनुदार केलं तसं बाटलीचं चिन्ह देऊन आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद